श्रोतेहो नमस्कार. आजचे पाहुणे या कार्यक्रमात आज ऐकूया साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णात खोत यांची लता ऐवळे यांनी घेतलेली मुलाखत. आज या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग.
आता आपण या कादंबरीकडे येऊया ज्याला नुकतंच साहित्य अकादमीने गौरवलंय. ती अतिशय महत्त्वाची बहुचर्चित अशी कादंबरी म्हणजे रिंगाण. ही धरणग्रस्तांची, विस्थापितांची कादंबरी आहे. असं असलं तरी निसर्ग आणि माणूस, निसर्ग आणि प्राणी यांच्यातला संघर्ष यात आलाय. मग विस्थापितांचं जग, त्यांचे प्रश्न आले. विस्थापितांचं जगणं मांडावं असं का वाटलं, किंवा ह्या वेगळ्या विषयाची ओढ का लागली, याच्या मागचं काय कारण आहे ते आम्हाला जाणून घ्यायचंय.
आपण सर्वजण विस्थापित आहोत असं मी नेहमी म्हणत आलोय.
हां
म्हणजे इथलं कोणताही माणूस विस्थापित नाही असं म्हणायला कोणताही आधार नाही.
हां बरोबर.
आपण फक्त काय होतं की आपण सगळीजण काही वेळा सक्तीनं विस्थापन करतो, त्याच्याबद्दलचं माझं बोट आहे.
हां
इच्छेनं मी माझं विस्थापन इच्छेनं करत असेल तर त्याबद्दल काय मत असायची गरज नाही.
हां
पण आपण हे इच्छेने विस्थापन करता करता काही गोष्टी अनिच्छेनं देखील आपण विस्थापित होत असतो.
हं
म्हणजे आपण वेशभूषेच्या बाबतीमध्ये असं झालोय, आपण चवीच्या बाबतीमध्ये झालोय, आपण स्मृतीच्या बाबतीमध्ये झालोय, आपण अनेक बाबतीत विस्थापित होतो आहे.
हं हं
आता ह्या रिंगाण कादंबरीतलं जे विस्थापन आहे ते पूर्णपणे मला अस्वस्थ करत होतं. ही गोष्ट 1990 पासूनची आहे.
हां
धरणग्रस्त आहेत, धरणग्रस्तांचं विस्थापन आहे, ही गोष्ट सातत्यानं अनेक लेखकांनी मांडलेली आहे.
हं हां हां
पण या कादंबरीमध्ये आपलं जे विस्थापन आहे ते विस्थापनच नुसतं होत नाही, तर विस्थापनाबरोबर आपण उत्क्रांत होत होत गेल्यानंतर आपण आता नवउत्क्रांतवादाकडे जाऊ की काय, अशा पद्धतीची एक दिशा, म्हणून त्याला रिंगाण असं नाव आहे.
हां हां बरोबर.
हे युद्ध देखील आहे मानवाचं आणि निसर्गाचं.
हं हं
हे युद्ध आहे इथल्या प्रतीकांच्या बद्दलचं.
हं
हे युद्ध धरणग्रस्तांचं आहेच, इथल्या प्रस्थापितांचं आणि विस्थापितांचं युद्ध आहेच, पण इथल्या असणाऱ्या सगळ्या व्यवस्थेबद्दलचं युद्ध आहे.
बरोबर. हं हं
आणि हे सातत्यानं मी 1990 पासून धरणग्रस्त चळवळीमध्ये तिथले संदर्भ माझ्या पाठीशी होते, मी त्यांच्यातून वावरलेलो होतो.
हं
मी धरणग्रस्त संघटनेतल्या असणाऱ्या नागनाथअण्णा नायकवडी यांनी चालवलेलं जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहाचा धरणग्रस्तांच्या मुलांच्यासाठी चाललेल्या वसतिगृहाचा रेक्टर होतो.
हं खराखुरा अनुभव होता.
तो मला खराखुरा म्हणजे मी लिहित नव्हतो तेव्हाची गोष्ट आहे की या गोष्टी खूप माझ्याकडे होत्या. मी मगाशी म्हणालो की वाचन का महत्त्वाचं आहे.
हं हां
मी 90ला हे मी अनुभवलेलं, ज्यावेळी मी वाचायला लागलो साहित्य त्यावेळा इतक्या गोष्टी माझ्याकडे आहेत हे मला जाणवलं.
हां हां
मी समजा वाचायला लागलो नसतो तर मला 90ची गोष्ट बाकीच्या सामान्य माणसांनी जे ऐकली किंवा माझ्याबरोबर असणाऱ्या ज्या शिक्षकाने ऐकली तेवढीच फक्त मर्यादित राहिली असती.
हां हां
पण ती गोष्ट किती मोलाची आहे, माझ्याकडे किती मौल्यवान ऐवज आहे, या अर्थानं मौल्यवान म्हणतोय की ती प्रश्न मांडण्याच्या अर्थानं मौल्यवान तो ऐवज आहे. तो ऐवज मला ह्या कादंबरीमध्ये आणता आला. त्यांचे जे अनुभव आहेत ते अस्सल अनुभव, कारण त्या मुलांच्या बरोबर मी 2-2.5 वर्षे घालवलेली आहेत. ती मुलं आणि मी 2-2.5 वर्षे एकत्र आम्ही झोपलोय, एकत्र नांदलोय आम्ही, कारण त्यांचं पालकत्वच माझ्याकडे होतं. त्यांचे आई वडील जे यायचे ते कधीतरी भेटायला यायचे, त्यांची दशा, ते दशावतार मी बघितलेले आहेत त्यांचे, त्यांचं गाऱ्हाणं मी ऐकलेलं आहे. इतक्या वेगळ्या समस्या ती माणसं घेऊन जगण्याच्या येतात. मग आपण स्वातंत्र्यानंतर ही 90ची गोष्ट होती, आजही फारशी बदललेली नाही. आजही चांदोली अभयारण्याच्यातल्या असणाऱ्या तिथल्या असणाऱ्या लोकांना जमिनी मिळालेल्या नाहीत म्हणून आज कोल्हापुरात मोर्चा आहे. ही गोष्ट सातत्यानं का घडते आहे? या विस्थापनाकडं प्रस्थापित लोकांनी अशी वेगळ्या नजरेनं का सातत्यानं बघावं? ही कोण माणसं आहेत? आपलीच माणसं आहेत, हे आपल्या देशाची नागरिक आहेत, हे बाहेरल्या देशाची नाहीत. म्हणजे देशप्रेम म्हणजे नेमकं काय? देशप्रेम म्हणजे हे नव्हे का ह्यांच्याबद्दलची आस्था असणं? म्हणून मला असं वाटायला लागलं की आपण हा देवापा प्रतीक आहे, ही म्हैस यातली प्रतीक आहे. ती म्हैस निसर्गाचं स्वरूप घेऊन, रूप घेऊन आपल्यासमोर येते आणि देवापा हा मानवाचं रूप घेऊन आपल्यासमोर येतो. हे मिथक आहे, आजच्या व्यवस्थेबद्दलचं हे मिथक आहे. या कादंबरीमधून अनेकार्थ आपल्याला सूचित करतायत, अनेक अर्थ सूचित करणारी ही कादंबरी अशी म्हणतात.
तुटलेपणाची जाणीव आहे,
तुटलेपणाची जाणीव आहे. आपण सातत्यानं या लोकांना म्हणजे अगदी हेटाळणीनं वागवतो आणि ही गोष्ट तरीही ती माणसं सहन करतायत, म्हणजे ही आपल्या देशाचीच नागरिक आहेत. म्हणून त्यातला देवापा म्हणतो की माणसात राहणं अवघड आहे आपल्याला. ही गोष्ट काय वाटते? म्हणजे जर माणूसच माणसात राहत नसेल तर हे काय? ज्या म्हैशी रानटी होत्या त्या आपण पाळीव केल्या आणि परत त्या रानटी होत्या त्यांना तिने आपलं विस्थापन जे आहे ते आपण प्रस्थापित झाल्या परत त्या ठिकाणी, तिने आपलं पुनर्वसन करून घेतलं. पण देवापाला आपलं पुनर्वसन करताना काय अडचणी येत आहेत? म्हणजे मानव खऱ्या अर्थानं विकसित झाला का मानव म्हणून, तर तो विकसित झाला का नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण आपल्यासमोर होतो. म्हणजे म्हैस ही रिव्हर्स होते वगैरे ते उत्क्रांतीचा एक सिद्धांत आहेच, त्यामध्ये न उत्क्रांतवादात सांगते आहे. पण या अंगानं देखील सामाजिक वास्तव जे काय आहे ते देखील आहे. लेखकानं वास्तव मांडता मांडता प्रत्येक व्यक्तीचा किंवा त्या वास्तवाच्या अस्तित्वाचा शोध घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्या म्हैशीच्या अस्तित्वाचा शोध आहे, त्या निसर्गाच्या अस्तित्वाचा शोध आहे, ह्या व्यवस्थेच्या अस्तित्वाचा शोध आहे, ह्या मानवाच्या अस्तित्वाचा शोध आहे. हे किती अस्तित्वाच्या शोधाकडे ही बोट करते कादंबरी, त्यामुळं ते अनेक अर्थानं ही कादंबरी आपल्याला अनेक अर्थ सूचित करते. एखाद्या कलाकृतीमध्ये अनेक अर्थ सूचित होणं हे समीक्षकांनी सांगणं, हे वाचकांनी सांगणं, ते लेखकाच्या दृष्टीनं म्हणण्यापेक्षा त्या कलाकृतीच्या दृष्टीनं फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
खरं आहे. आणि मग ह्या सगळ्या अस्वस्थतेतनं हे सगळं ऐकून, काही गोष्टी यातल्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून आणि स्वतः तुम्ही त्याचे सक्रिय कार्यकर्ते होते असं आपण म्हणूयात किंवा साक्षीदार होता, त्यामुळे रिंगांच्या मुळाशी ह्या लोकांविषयी वाटणारी ओढ किंवा एक कळवळा हा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
हो, आजही आहे तो. म्हणजे आजही मी त्या लोकांची ती लोकं सगळी भेटतायत, माझे त्यातले काही विद्यार्थी भेटतायत, काही लोकं संघटनेमध्ये त्या काम करतायत, ती आजही आहे.
हां. हां. हां.
त्या अनेक कुटुंबाशी माझे संबंध आहेत.
हां.
त्यामुळं काय होतं, तो देखील माझ्या जगण्याचाच भाग होता म्हणतो.
हां.
म्हणजे पहिला प्रश्न तुम्ही जो विचारला तो महत्त्वाचा आहे की अनुभव मी कुठल्या तरी दुसऱ्या प्रदेशाविषयी लिहायला लागलो तर त्यामध्ये मला ती कृत्रिमता येण्याची शक्यता आहे.
हां. बरोबर.
माझं नैसर्गिक जगणं जे आहे त्या जगण्याविषयी मला प्रतिक्रिया देता येते का?
हं. हां.
तर मी म्हणतो की माझं हे नैसर्गिक जगणं होतं.
हं.
पावसामध्ये मी जगत होतो, ह्या माणसांच्यामध्ये जगत होतो, गावठाणमध्ये मी ते जगतोय, रौंदाळामध्ये माझं जगणं आहे.
हं. हं. हं.
ह्या जगण्याचे मी अनुभव जे माझ्याकडे द्रव्य आहे ते द्रव्य मी मांडत गेलोय. ते द्रव्य आहे माझ्याकडं, तो ऐवज आहे, तो मला मांडता आला. आता मांडण्याची भाषा मी कशी मांडतो, कोणतं तत्व घेऊन मांडतो किंवा कुठं उभा राहून मांडतोय, ही गोष्ट वाचकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे.
हं.
म्हणजे नुसता आशय आहे आपल्याकडं आणि तो ठासून भरला, वास्तव माझ्याकडे खूप ठासून भरलं, ही गोष्ट सामान्यपणे कोणीही करू शकतं.
हं.
पण तो आशय, ते वास्तव मी कोणत्या पद्धतीनं मांडतोय, मला त्या मांडण्याची कोणतं तंत्र आहे, माझ्याकडं लोकसाहित्याची परंपरा एवढी मोठी आहे, मी त्या तंत्राचा उपयोग करतोय का, माझ्याकडे त्या शैलीचा मला उपयोग करता येतोय का, ही गोष्ट ह्यातली सगळ्यात महत्त्वाची आहे.
हं. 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 हां. हां.
हा ऐवज अनेकांच्याकडे असू शकतो.
म्हणजे लेखकाची सामर्थ्य स्थळ आहेत ही थोडक्यात.
लेखकाची सामर्थ्य स्थळच तीच असतात की तो लेखक मांडण्याची शैली काय ठेवतो, तो मांडत असताना तो कोणत्या पद्धतीनं रचतो, ते रचण्याचे जे तंत्र आहे लेखकाचं.
हं. हं. हां.
मी कोणतंही तंत्र शिकलो नव्हतं, पण मी माझं माझं तंत्र मला विकसित करता येते का, ते करता येत असेल तर तो वाचकांच्यापर्यंत आणि समीक्षकांच्यापर्यंत किंवा बाकीच्या सामान्य लोकांच्यापर्यंत किंवा त्या प्रश्नापर्यंत त्याला पोचता येतो की जो त्याचा सत्याचा शोध आहे त्या सत्याच्या शोधाकडं त्याची वाटचाल होते.
विकसित केला. हं. हं.
मला सापडते सत्य मी म्हणतो का, मी बिलकुल तसा दावा करत नाही, पण सत्य शोधण्याचा प्रयत्न सातत्यानं करतोय का लेखक, तर तो करतो.
हां.
असं जर असेल तर तो वाचकाला दिसेल. लेखकानं स्वतः सांगणं ही गोष्ट चुकीची आहे. तो वाचकाला दिसतो म्हणून वाचक इतक्या पद्धतीनं रिॲक्ट होत आहेत किंवा वाचक त्याशी जोडले जात आहेत, ही गोष्ट त्यामुळं असेल कदाचित.
हां. अस्सल अनुभव आणि लेखकाची स्वतःची एक मांडण्याची प्रक्रिया आणि पद्धत ह्यामुळं साहित्यकृती सकस आहे आणि त्यामुळे रिंगाण ह्या पद्धतीची एक महत्त्वाची कादंबरी आहे असं म्हणूयात. तुमच्या कादंबरीत आलेली जी पात्र आहेत ती वाचकांना आपलीशी वाटतात, म्हणजे फक्त आपलीशी वाटत नाही तर वाचक आपलं स्वतःचंच प्रतिबिंब त्या पात्रांमध्ये पाहतात आणि वाचताना ह्याची जाणीव होत राहते किंवा वाचकाचा एक स्वतःचा प्रवास सुरू होतो की हे आपल्याही बाबतीत घडले किंवा मी यात कुठंतरी आहे. इतकी ती एकरूप होतात त्या पात्रांशी, सामान्य वाचक एकरूप होतो.
तर ही पात्र तुम्ही निर्माण कशी करता त्याच्याविषयी एक उत्सुकता माझ्या मनात आहे.
कोणताही लेखक पात्र निर्माण करत असताना तो स्वतःच्या जगण्यातून एक पात्र सतत निर्माण करत असतो असं मला वाटतं.
हां हां.
भोवताला बघत असतो, त्यात ती दिसतात त्याला पात्र, अनेक लोक दिसतात, त्यातून त्याला असं एखादं पात्र निर्माण करता येतं.
हं. हं.
मी मगाशी म्हणालो की ते एक वेगळं विश्व तयार करतो आणि ते विश्वाचा असणारा सगळा जो प्रपंच मांडत असतो, तो विश्वपसारा मांडतो, त्या विश्वपसाऱ्यामध्ये त्याला ठेवायचे असतात पात्र.
हां. हं.
ते पात्र ह्या सगळ्यांचं एकत्रीकरण करता येते का?
हं.
सगळ्या पात्रातलं एक पात्र त्याला निर्माण करता येते का?
हं.
सगळ्या असणाऱ्या स्वभाव वैशिष्ट्यांचं एक पात्र त्याला करता येते का?
हं.
अशा पद्धतीने लेखक पात्र निर्माण करतो. आणि पात्र निर्माण करणं ही गोष्ट लेखकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे, कारण त्या पात्राला जी भाषा द्यायची आहे, त्या पात्राला सगळी गुणवैशिष्ट्ये द्यायची आहेत, ही गुणवैशिष्ट्ये तो लेखकानं अनेक पात्रात बघितलेली असतात आणि ते तो त्या एका पात्राला देतो.
हो. हं. हं. हं.
पात्र निर्माण करणं म्हणजे स्वतः एखादं नवीन जन्माला घालण्याचीच गोष्ट आहे. म्हणजे साहित्यकृती ही नवीन जन्माला घातलेलीच गोष्ट आहे, पण त्यामध्ये अशी पात्र निर्माण करणं, मग ते इथला असणारा कोणतंही जीवजंतू देखील त्याला महत्त्वाचं वाटतं, ते देखील पात्र असतं त्या कलाकृतीतलं.
हां. हो हो हो.
तो पात्र ह्या भोवतालातनं शोधत असतो, त्या परिसरातनं शोधत असतो आणि त्याच्या जगण्यातनं शोधत असतो तो, आणि ही दररोज गोष्ट भेटत असतात त्याला.
हं.
म्हणून मी मगाशीच म्हणालो की सामान्यातली सामान्य गोष्ट देखील महत्त्वाची का वाटते, आणि त्याला कोणीही इथला माणूस सामान्य वाटत नाही की त्याच्या दृष्टीने तो असामान्यच असतो नेहमी लेखका.
लेखक कोणतीही गोष्ट सहज, सोपी, साधी, दुर्लक्ष करण्यासारखी मानत नाही.
हा, दुर्लक्ष करूनच म्हणतो मी, दुर्लक्ष करू नये, दुर्लक्ष करू नये.
बरोबर बरोबर. सर, आता तुम्ही तुमच्या पात्रांविषयी सांगताना रिंगाणमधलं एक ठळक पात्र आपसूक नजरेसमोर येतं, ते म्हणजे देवाप्पा. कादंबरी त्याच्यासोबतच उलगडत जाते वाचक जेव्हा ते वाचतो तेव्हा. तर हा देवाप्पा आपल्याला नेमका कुठं सापडला, या पात्राविषयी जरा विस्तारानं सांगा.
देवाप्पा हा निर्माण केलेलं पात्र आहे हे खरं आहे, पण देवाप्पासारखे असे अनेक म्हणजे अभयारण्यामध्ये माणसं तुम्हाला भेटतील.
हम्म.
हां, मी त्या झोळंबीच्या अभयारण्यामध्ये फिरलोय, मी राधानगरीच्या अभयारण्यामध्ये फिरलोय.
हम्म. हम्म.
मी अशा अभयारण्यामध्ये फिरल्यानंतर मला अशी माणसं दिसत आहेत. आजही माणसं सोडून जात नाहीत.
ते देवाप्पा प्रतिनिधीच आहे.
हां, सोडून जात नाहीत, तो परिसर सोडून जात नाहीत.
हा. हा.
हां, मग ती अगदी आपल्या घरात देखील अशी पात्र असतात की त्यांना आपलं गाव, आपलं घर सोडून जायला वाटत नाही.
हा.
अगदी एक दिवस देखील गावाला कुठल्या न जाणारी माणसं खूप आहेत.
हा. हो हो.
ही माणसं काय इतकी रिलेटेड का असावीत, इतकं ह्या घट्ट ह्यांचंच नातं काय असावं?
हम्म. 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 हम्म.
मग ती त्या प्राण्यांच्या बरोबर बोलतायत, घरातल्या पिकांच्याबद्दल बोलतायत, म्हणजे शेतातल्या मातीबद्दल बोलतायत.
हम्म.
त्यांना माणसांशी बोलायला जास्त आवडत नाही, पण ह्या झाडांशी, वेलींशी, पानांशी, फुलांशी, प्राण्यांशी, निसर्गाशी सतत बोलतायत. ती माणसं शिकली का?
हम्म.
बिलकुल शिकली नाहीत, पण तरीही माणसं ह्याच्याशी संवाद साधतायत.
हा.
म्हणजे त्यांना उपजत शहाणपण आहे.
हा.
हे उपजतचे शहाणपण आहे, हे शहाणपण हे लेखकाला खूप मोठं देण आहे म्हणतो. लेखकानं हे उपजत शहाणपण जाणून घेतलं पाहिजे. हे सामान्य माणसांचं उपजत शहाणपण आहे काय, देवापामधलं जे उपजत शहाणपण आहे, मला वाटतंय त्या कलाकृतीमधलं जे शहाणपण असेल हे देवापाचं शहाणपण आहे. आणि ती कलाकृती त्याच्यामुळे त्या देवापाच्या असणाऱ्या शहाणपणामुळं ती वाचनाची इयत्ता वाढवत असेल, वाचनाची समज वाढवत असेल किंवा लेखन प्रक्रियेची समज वाढवत असेल, त्यामुळे ती कदाचित सकस किंवा गंभीर अशी साहित्यकृती झालेली असावी.
सर, पर्यावरणावर माणसानं अतिक्रमण केलं आणि त्यामुळं काही नवे प्रश्न, भीषण प्रश्न निर्माण झाले. रिंगाणमध्ये हा विषय आहे आणि त्यामुळे ही कादंबरी वेगळी ठरते. तिच्या वेगळेपणाविषयी वाचक बोलतात, वाचकांना तिचं वेगळेपण जाणवत आहे, पण लेखक म्हणून तुम्हाला तिचं कोणतं वेगळेपण भावतं?
नाही, मला ते विस्थापन हा प्रश्न आहेच, परंतु मला सातत्यानं असं वाटतं की आपण स्मृतिभ्रंशाच्या काळामध्ये गर्तेमध्ये लोटतो आहोत. म्हणजे ती म्हैस आहे ती तिला स्मृतिभ्रंश झालाय का? नाही, ती आपल्या मूळ स्थानावर गेली. मानवाला आज ना उद्या त्या मूळ स्थानावर जावं लागेल. म्हणजे आपण जसा डार्विनचा सिद्धांत मानतो की उत्क्रांतवादाकडे आपण आलो, उत्क्रांत होत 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 गेलो, आपण आता आधुनिक मानव झालोय असं आपण म्हणतो. आधुनिक मानवाला देखील मर्यादा आहेत हे आपल्याकडे असणाऱ्या करोनानं दाखवलेलं आहे, ह्या व्यवस्थेनं दाखवलेलं आहे. आणि मग मला असं वाटतं की आपण परत निसर्गाकडे जाऊ. निसर्गाचं भान, ह्या निसर्गातलाच एक घटक आहे आपण. मानव प्राणी आहे, मानव मानव नुसता नाही, मानव देखील प्राणी आहे. जर मानव प्राणी असेल तर इतर निसर्गातल्या प्राण्यासारखं मानवानं वागावं एवढीच अपेक्षा लेखक म्हणून मला आहे. त्यामध्ये जास्त ढवळाढवळ करू नये आणि आपण स्थिर जगत असतो तर निसर्गाला अस्थिर करू नये. आपण जर ह्या निसर्गाची हत्या करू लागलो तर निसर्ग आपल्या सहित कधी आत्महत्या करील सांगता येत नाही. आणि मला असं वाटतं की रिंगाण आपल्याला या कडेलोटावर नेऊन ठेवते की आपण ह्या दिशेनं चाललोय, आपण हा संवाद ठेवला पाहिजे, आपण ह्याच्याशी ह्या निसर्गातला एक घटक आहे याचं भान सातत्यानं ठेवायला पाहिजे. हे जर ठेवलं तर मला वाटते रिंगाणमध्ये जे वेगळेपण आहे ते आहे की तुम्ही निसर्गाचं भान ठेवा, ह्या निसर्गातला एक घटक आहे म्हणून राहावा आणि आपण वेगळे आहोत असं न मानता मी निसर्गाचा एक भाग आहे, एक छोटासा भाग आहे, याचा सातत्यानं भान ठेवावं असं मला वाटतं.
आपण निसर्गासोबतच जगतो आहोत याची जाणीव करून देणारी ही कादंबरी आहे. सर, प्रत्येक लेखक आपलं लेखन चांगलं व्हावं यासाठी प्रयत्न करतो.
तुम्ही आज महत्त्वाचे लेखक आहात. साहित्य अकादमीने तुम्हाला गौरवलं आहे. आपल्या हातून लिहिलेली प्रत्येक साहित्यकृती ही सकस असावी, कसदार असावी, यासाठी लेखकानं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे लेखकानं सतत, मी मगाशी म्हणालो, बोलत राहू नये ही गोष्ट आहे. लेखकानं आपलं सातत्यानं आपलं काम करत राहावं. लेखकानं जे अनुभव घेतो आपण त्या अतिशय शिस्तीमध्ये सातत्यानं वाचन हा रियाज आहे लेखकाचा, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे लेखकानं. आणि सतत एखादी कलाकृती निर्माण करत असताना ती गोष्ट, मेहनत ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणजे तो उत्सव साजरा करावा लेखकानं असं मी म्हणतो. लेखकाला सुचणं हा त्याचा सण आहे आणि लेखक सुचलेली गोष्ट काही वर्षे सातत्यानं त्याच्यावर काम करतो, तो त्याचा उत्सव आहे. अशा उत्सवात लेखकानं सतत राहावं आणि बाकीच्या गोष्टीमध्ये लेखकानं फारसं व्यासपीठावर जाणं किंवा ह्या गोष्टी टाळाव्या लेखकानं. लेखकानं सेलिब्रिटी व्हायचं नाही. लेखक सेलिब्रिटी झाला की लेखक वास्तवापासून दूर होतो. लेखकानं कुणाचं प्रवक्तेपण घेतलं की लेखक वास्तवापासून कोसोमैल दूर जातो आणि मग लेखकाला सत्य गवसण्याची शक्यता फार कमी राहते. आणि त्यामुळे लेखकानं अतिशय शांतपणे आपलं सातत्यानं काम करत राहणं आणि आपण केलेल्या कामावर सातत्यानं मेहनत घेणं ही गोष्ट लेखकानं व्रतस्थपणे जपायला पाहिजे मला असं वाटतं. आणि वाचन हा लेखकाचा रियाज आहे. आजच्या असणाऱ्या समाजमाध्यमामध्ये आपण लिहित असतो, ते समाजमाध्यमाचा फारशी भुरळ न पाडता त्याचा उपयोग लेखकानं करू नये असं मी म्हणत नाही, पण त्याचा दुरुपयोग आपण करतो आणि आपण फार छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अडकून राहतो. दीर्घ काम आपल्याला करायचं असेल तर लेखकानं सातत्यानं ह्या व्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करायचा असेल लेखकाला तर आपल्याला तेवढा वेळ, तेवढा अवधी, तेवढी मेहनत लेखकानं सातत्यानं घ्यायला पाहिजे. म्हणजे नवीन जुन्या सगळ्याच लेखकांना ही गोष्ट आपल्या पूर्वसुरीने लोकांनी काय करून ठेवलेलं आहे, किती मोठं काम करून ठेवलेलं आहे ते किमान आपण बघत राहिलो तर आपण जाग्यावर राहतो. आणि सातत्यानं मला असं वाटतंय लेखकानं जाग्यावर असावं, आपल्या जागा आपली सोडू नये. कुठल्या अर्थानं जागा सोडू नये की आपल्या कष्टाची जागा किंवा आपल्या वाचनाची जागा आणि आपल्या घेतलेल्या भूमिकेची जागा लेखकानं सोडू नये.
खूप महत्त्वाची गोष्ट आपण अधोरेखित केलीत. संयम, साधना ह्या गोष्टी लेखकासाठी महत्त्वाच्या आहे, याकडे आपण निर्देश केला.
समाजाप्रती लेखकाची काय जबाबदारी आहे आणि लेखक समाजाला काय देऊ शकतो असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत काय?
तो समाजातला एक भाग आहे. मी मगाशी पहिलाच प्रश्न आपण घेतला, तो समाजाचा एक भाग आहे. त्यामुळं समाजामधला असणाऱ्या समाजाप्रती देणं किंवा समाजातली काय त्याला द्यावं लागतं वगैरे ह्या गोष्टीपेक्षा समाजामध्ये जे जे वैगुण्य दिसतं आहे ते वास्तव लेखकानं तिची निरीक्षणं नोंदवायला लेखकानं अतिशय कोणतीही कुचराई करू नये, त्याची प्रतिक्रिया द्यायला लेखकानं कुचराई करू नये. आणि लेखकानं सातत्यानं समाजातल्या असणाऱ्या ज्याला आवाज नाही त्याला आवाज देत राहिलं पाहिजे. त्याचा आवाज लेखक असतो आणि लेखक त्यांना आत्मविश्वास देऊ शकतो. त्या आवाजाला म्हणजे त्या सामान्यातल्या सामान्य माणसाला तुम्ही आवाज दिला की त्या सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढतो. हा सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवणं ही लेखकाची जबाबदारी आहे म्हणतो आणि ही सामाजिक गोष्ट आहे असं माझ्या दृष्टीने वाटतं. त्यामुळं लेखकानं या शांततेतला आवाज शोधणं आणि लेखक हा नेहमी शांततेचा भोक्ता असला पाहिजे, शांततेचा स्वामी असला पाहिजे लेखक. लेखक गोंगाटामध्ये देखील लेखकाने शांतता शोधावी. समाज आता गोंगाटामध्ये अडकला असेल पण लेखकाला त्यात शांतता शोधता येते का? लेखक त्यामध्ये शांतता शोधतोय का? आणि लेखकाने तो शांततेचा स्वर दीर्घ करत न्यायला पाहिजे. आणि हा स्वर लेखकाचा दीर्घ करणं मला वाटते ती समाजाप्रती फार मोठी देण आहे. आणि ही शांतता सामान्यातल्या सामान्य माणसालाच नाही तर असामान्य माणसाला देखील आवडते. असामान्य माणसाला देखील आवडते. कितीही गोंधळात गोंगटात माणसं असली की त्या प्रत्येकाला शांतता आवडते. आणि शांतता हे अतिशय प्रेमाचं, संवादाचं, सहचार्याचं, सहिष्णुतेचं हे प्रतीक आहे. ही गोष्ट सत्य, अहिंसा याचं प्रतीक आहे शांतता. आणि ही प्रतीकं लेखकानं, ही मूल्यव्यवस्था लेखकानं सातत्यानं आपल्या भूमिकेमध्ये, लेखनामध्ये, वागण्यामध्ये, जगण्यामध्ये सातत्यानं आपण जपली पाहिजे. मला वाटते लेखक समाजाप्रती ही गोष्ट करत राहिला तर समाजासाठी काहीतरी दिले असं लेखकानं मला वाटतं.
खूप छान. आतापर्यंत आपण सर जी चर्चा केली, आपल्या अनेक साहित्यकृतींचा उहापोह केला, तर एक महत्त्वाचा प्रश्न आणि ह्या सगळ्या अनुषंगानं या सगळ्या कादंबऱ्या आपण आजवर लिहिल्यात, व्यक्तिचित्रणं लिहिली, काही कथा लिहिल्या, आगामी काही लेखन प्रकल्प असतील, तर ह्या सगळ्या लेखनाची प्रेरणा काय आहे सर?
लेखनाची प्रेरणा म्हणण्यापेक्षा लेखनाची प्रेरणा ही समाजातल्या असणाऱ्या सतत घडणाऱ्या घडामोडी ही प्रेरणा असते. लेखक ज्या समाजात राहतो, ज्या भवतालात लेखक वाढत असतो, तो भोवतालच त्याला प्रेरणा देत असतो, तो समाजच त्याला प्रेरणा देत असतो. लेखकानं प्रेरणा शोधत फिरायची गरज नाही.
गरज नाही.
लेखक यातून काहीतरी घेतच असतो. लेखकाला वाईट मिळतं, चांगलं मिळतं, आणि लेखकानं वाईट चांगल्याचं जजमेंटच करू नये, त्याच्या पलीकडचं जजमेंट लेखकाचं असतं. म्हणजे चांगलं वाईट ह्या गोष्टी लेखकानं ठरवून, तो काय न्यायाधीश नाही.
बरोबर.
लेखकानं त्याच्या पलीकडची गोष्ट सापडती का बघावं, लेखकाचं ते जजमेंट असलं पाहिजे.
आता तुमच्या ह्या सगळ्या ज्या कादंबऱ्या आहेत, गावठाण, रौंदाळा, धूळमाती, झडझिंबड, रिंगाण, याच्या मागच्या प्रेरणा आता तुम्ही जसं म्हणालात तसं जर शोधायच्या असतील तर काहीतरी असं बीज असेल, काहीतरी अशी गोष्ट असेल की यामुळं लिहिलंच पाहिजे असं वाटलं, त्याच्याकडे थोडंसं
नाही, प्रत्येक कादंबरीची एक परत निर्मिती प्रक्रिया राहते.
वेगळी गोष्ट आहे,
निर्मिती प्रक्रिया राहते, म्हणजे ती खूप विषयांतर आणि खूप मोठा बोलण्याचा विषय आहे तो, म्हणजे गावठाणचा वेगळा आहे, हेच आहे.
वेगळं आहे.
त्यामुळं मी काय म्हणतो की आपल्या जगण्यामध्येच असं काहीतरी स्ट्राईक होतं, असं काहीतरी आपल्याला वाटतं की ही गोष्ट आपल्याला लिहायला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे रिंगाण मला सुचली कशी, तर मी ज्यावेळी मी लिहित होतो, बाकीचं काहीतरी काम करत होतो, त्यावेळी सहज फिरता फिरता तो म्हातारा भेटतो आणि ह्या म्हैशी रानटी होतात असं म्हणतो, संपलं.
हां,
पण त्या रिंगाण लिहिण्याच्या अगोदरची गोष्ट 90ची आहे, मग ते मला सगळं येतं.
हां, बरोबर.
म्हणजे अशा अनेक गोष्टी प्रत्येक कादंबरीच्या अंगानं आपल्याला सांगता येतील.
गोष्टी आहेत. हं,
आणि जे सगळा समाज आपण बघत असतो, तो समाज, ही व्यवस्था बघत असतो, ती व्यवस्था, म्हणून लेखक हा त्या व्यवस्थेतला एक भाग आहे, त्या समाजातला एक भाग आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं त्या लेखकानं त्या व्यवस्थेतला भाग आहे हे कायमपणे भान ठेवलं पाहिजे. म्हणून मगाशी म्हटलं तो सेलिब्रिटी नाही, तो त्या समाजातला एक भाग आहे.
बरोबर.
आणि तो समाजातला जर भाग राहिला तर त्याला ह्या गोष्टी खूप दिसायला लागतात आपल्याला, आणि मग त्यानं ते टिपता येतात लेखकाला.
खरं आहे. हं, हं.
म्हणून लेखकानं आयडेंटिटी लॉस राहिलं पाहिजे म्हणतो.
हां,
आयडेंटिटी लॉस लेखक राहिला की त्याला ह्या गोष्टी येतात. आता जरा पुरस्कारानं ते आयडेंटिटी लॉस होणं जरा थोडंसं वेळ जातो त्याला, काही दिवस ती आयडेंटिटी राहते, पण ती आयडेंटिटी गेल्यानंतर लेखकाला परत आपल्याला गोष्टी सापडतील असं वाटतं.
हां, हां.
म्हणून लेखकानं ही गोष्ट सातत्यानं लक्षात ठेवली पाहिजे की मी ह्या समाजाचा भाग आहे आणि मग त्यातूनच मला गोष्ट मिळणार आहे, माझ्या दैनंदिन जगण्यातूनच गोष्ट मिळणार आहे, माझ्या तो जगण्याचाच भाग आहे.
हं, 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 हं,
लेखन हा आपल्या जगण्याचा भाग असतो, वाचन हा आपल्या जगण्याचा भाग होतो.
हं,
लेखकाच्या दृष्टीनं जसं बाकीचं सगळं आपल्याला पोषक घटक जगण्यासाठी लागतात, तसं लेखन आणि वाचक ही त्याच्या दृष्टीनं पोषक गोष्ट असते आणि ती पोषण द्रव्य आहेत ते म्हणूनच तो घेतो त्या, बाकीचं काय.
हं. घेत असतो. आतापर्यंत आपण अनेक विषयांचा उहापोह केला, आपण आमच्या श्रोत्यांशी संवाद साधलात.
तर सर, आज तुम्ही सांगली आकाशवाणीसाठी आणि आमच्या श्रोत्यांसाठी वेळ दिलात, मनापासून धन्यवाद. तुमच्या हातून अशाच उत्तम उत्तम साहित्यकृती निर्माण होवोत यासाठी आकाशवाणी सांगलीच्या वतीनं, श्रोत्यांच्या वतीनं मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद सर.
धन्यवाद. मला सांगली आकाशवाणी केंद्रावर आपण बोलवलं आणि अतिशय मोजके, अतिशय चांगले प्रश्न घेऊन तुम्ही माझ्यासमोर उपस्थित केले, त्याबद्दल तुमचं आणि सांगली आकाशवाणी केंद्राचा मी शतशः आभारी आहे. मला ह्या ठिकाणी तुम्ही बोलवलं, अकादमी मिळाल्यानंतर आपल्याशी संवाद साधायला मला आनंद झाला आणि त्याबद्दल मी परत एकदा आकाशवाणी केंद्राचा आभार मानतो आणि थांबतो.
आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णात खोत यांची लता ऐवळे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली. आज या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग आम्ही प्रसारित केला. निर्मिती सहाय्य आणि सूत्रनिवेदन अपर्णा कल्लोळ, सादर करते श्रीनिवास जरंडीकर. याबरोबरच आजचा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.